ला नॅशनल डे Oman चा 17-18ला येतो, तर त्याची सुट्टी दरवर्षी ह्या महिन्याच्या म्हणजे नोव्हेंबरमध्ये नॅशनल डे त्यांचा येतो 17-18ला, तर ती सुट्टी महिन्याच्या शेवटी दिली जाते. बाकीचं जेवण झालंय आपलं, डाळ आहे, भात आहे, पराठा आहे, त्याच्याबरोबर सुका अंडा कांद्यामध्ये, बस कांदा आणि थोडासा नॉर्मल. हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग, सुप्रभात सगळ्यांना. कसे आहात सगळे आणि स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. तर muscat ला नॅशनल डे Oman चा 17-18ला येतो, तर त्याची सुट्टी दरवर्षी ह्या महिन्याच्या म्हणजे नोव्हेंबरमध्ये नॅशनल डे त्यांचा येतो 17-18ला, तर ती सुट्टी महिन्याच्या शेवटी दिली जाते दरवर्षी. पण पण <laughs> पण आलं तर यावर्षीची सुट्टी शेवटला नाही आहे, कारण अद्याप डिक्लेअर नव्हती झालेली. कोणी म्हणत होतं की मधी मिळाली तर 1-2 दिवसाची सुट्टी मिळेल, कारण ही नेहमी सुट्टी महिन्याच्या शेवटलाच येते, म्हणजे शेवटचा आठवडा असतो त्यावेळेस. पण मंथ एंडवाली म्हणजे जे असतात त्यांचा खूप प्रॉब्लेम इश्यू होऊन जातो, कारण ते शेवटचे 4 दिवस त्यांचे क्लोजिंगचे असतात, तर मग कुठं जाता येत नाही, सेल्समॅन असू दे किंवा दुसरे जण असू दे, तर तो प्रॉब्लेम होतो. पण यावर्षी असं नव्हतं. ओमानी लोकांनी बरेच जण म्हणजे काय म्हणतात एक प्रकार हे केलेला की सुट्टी शेवटला पाहिजे म्हणून. आणि ते कसं असतं, सॅलरी ह्या लोकांची 20 तारखेला येते. ओमानी जी लोकं म्हणजे काम करतात कंपन्यांमध्ये, तर त्यांची सॅलरी 20 तारखेला, 20 तारखेपर्यंत येतं सगळ्यांची. सचिनच्या पण ऑफिसमध्ये जे स्टाफ आहेत त्यांची सॅलरी 20 तारखेला येते, बाकीची जी सगळी त्यांची नंतर येते, पण त्यांची 20 तारखेला येतेच, असं आहे. तर असं म्हणजे सॅलरी आली तर माणसाला कसं कुठेही भेटाय म्हणजे जाऊ शकतो, शॉपिंग वगैरे सगळं काही असतं बरंच, तर त्यासाठी. पण यावर्षी जी सुट्टी आहे ना ती गव्हर्मेंटने म्हणजे इथल्या राजाने डिक्लेअर केली, कालच डिक्लेअर केली. सचिन जेव्हा दुपारी आले तेव्हाच म्हणाले ही सुट्टी कधी, हां सॉरी ही सुट्टी ह्या महिन्याच्या 20, 21, 22 अशी येते, 4 दिवस आहे सुट्टी. हां, 21, 22, 23, 24 अशी आहे सुट्टी. तर त्याच्यामध्ये म्हणजे मध्यंतरच आली, म्हणजे शेवटच्या आठवड्याच्या अगोदरच आली सुट्टी. आणि दुसरं कसं माहिती आहे, दत्तचा कालच मेसेज पण आला, फंडे आहेत फ्रायडेला, 22 तारखेलाच, जे आता 3 वर्षांनी होते, ज्याच्यामध्ये पॅरेंट्स पण पार्टिसिपेट करू शकतात. म्हणजे मॉडेलिंग असते, सिंगिंग असतं, डान्सिंग असतं, बरेचसे फन गेम असतात. तर त्याच्यामध्ये पार्टिसिपेट मी फ्रायडेला म्हणजे शुक्रवारी यासाठी ठेवलं की सुट्टी असते पालकांना, त्याच्यामुळे सुट्टीच्या दिवशी ठेवले. पण आता झालं आहे काय, त्याच्यामध्ये नॅशनल डे पण त्यांनी सुट्टीचं डिक्लेअर केले, म्हणजे 21, 22, 23, 24 अशी सुट्टी आहे. मग त्याच्यामुळे कदाचित हा प्रोग्राम आता सध्या कॅन्सल होऊ शकतो, म्हणजे त्याच्या पुढल्या आठवड्यात ढकलू शकतात. पण आता नक्की काही माहिती नाही, कारण काल सुट्टीचं डिक्लेअर झालं. सो सगळीजणं काय असतात, जेव्हा ही सुट्टी येते ना तर प्लॅन करतात कुठं बाहेर जायचं, कारण आता ही 4 दिवसाची सुट्टी आहे, तर सगळीजणं प्लॅनिंग करतात कुठं जायचं, काय करायचं, सगळ्या गोष्टी अगोदरच प्लॅन करून ठेवतात. आणि इथं सुट्ट्या बऱ्याचशा जास्त काही मिळत नाही, म्हणजे आपण फॅमिलीसोबत कुठं बाहेर जाऊ शकतो. आता ही नॅशनल डेची आली की त्याच्यानंतर डायरेक्ट तुम्हाला सुट्टी मार्च म्हणजे रमजान ईद जेव्हा येते ना त्यावेळेस, त्याच्यानंतर बकरी ईदची सुट्टी. मग मधल्या सुट्ट्या कुठल्याच नसतात नाही. इथं भारतीय कुठले सण येतात तेव्हा कुठल्या कंपन्यांना सुट्टी नसतात, कोणाकोणाला एक दिवसाची असते पण सगळ्यांनाच नसतात. पण ह्या इथले जे गोष्टी आहेत म्हणजे सण आहेत काही एक येतं तर त्यावेळेसच सुट्ट्या मिळतात, त्यावेळेसच कुठं फॅमिलीबरोबर आपण बाहेर जाऊ शकतो. म्हणजे लांब कुठं आपण 1-2 दिवसाचा प्लॅन केला किंवा एक दिवसाचा प्लॅन केला तर ते पॉसिबल होतं. त्यासाठी सगळीजणं अशा सुट्ट्यांची वाट बघत असतात की अशी कधी सुट्टी येते. सो त्या दिवशी गेम पण आहेत, मला वाटतं बहुतेक कॅन्सल होतील. आणि इथं मुलांच्या परीक्षा पण चालू आहेत. <laughs> दरचा एक झाला टेस्ट इंग्लिशचा, आता 13 तारखेला आहे हिंदीचा, त्याच्यानंतर सायन्स आहे, सोशल पण आहे, पण थोडा थोडा गॅप आहे, सो त्याचा पण अभ्यास घ्यायचा आहे. बाकीच्या गोष्टी आता ॲन्युअल डे झाला मस्तपैकी. तर ही अशी सुट्टी आली ना की कसं असतं माहिती आहे का, अगोदर सुट्टी डिक्लेअर झाल्याच्या नंतर लोक विचार करतात की कुठं जायचं, काय करायचं, म्हणजे अगोदरच टाईम असतो त्याच्यामुळे. आणि muscat ला म्हणजे Oman ला कसं आहे माहिती आहे का, असं नाही की फिरण्यासारखं काही नाही आहे, बरंच आहे, छोटासा देश आहे पण बरंच आहे काही असं फिरण्यासारखं. हां, तुम्हाला डोंगर झाडी, डोंगर आहे पण झाडी त्याच्यावरती काही दिसणार नाही त्याच्यामुळं, पण हिल स्टेशन वगैरे आहे. तर आता थंडीचा पण टाईम येतोय, त्याच्यामुळं इथं जबलशम आहे, जबल अख्तर अशा जागा आहेत जी muscat वरून जास्त लोक येणारे असतात ना ती जबलशम जबल अख्तरला जातात ह्या सुट्टीला, कारण तिकडे जो सकाळचा तापमान जो काही आपण म्हणतो ना तो खूप टेम्परेचर त्याचं कमी असतं, खूप गार ढग बी खाली आलेले असतात, तर असं असतं. तर या सुट्टीमध्ये सगळीजणं अगोदरच विचार करतात कुठं जायचं, काय करायचं, किती दिवसासाठी जायचं, काय कुठे हॉटेल बुक करायचं, विला बुक करायचं, अशा सगळ्या गोष्टी अरेंज होतात. कारण फॅमिलीबरोबर फ्रेंडबरोबर हाच टाईम असतो जो आपण आता घालवू शकतो, नाहीतर मग अशा सुट्ट्या येत नाही ज्याच्या आपण आपल्या मित्रांबरोबर आपल्या फॅमिलीबरोबर स्पेंड करू शकतो, नॉर्मली इथं तिथं जाऊ शकतात.
तर काही लोक आता थंडीचं थोडं वातावरण झालंय तर या सुट्ट्यांमध्ये दुबईला जातात, इथून बस जातात, दुबईला जातात, प्लस सौदी अरेबियाला जातात, बहरीनला जातात. तर असं travel करतात इथल्या इथं पण, असं नाही आहे. पण त्याचं पण कसं असं सुट्टी डिक्लेअर झाली तर सगळं सॅलरी वगैरे असेल तर सगळं अगोदरच क्लिअर करता येते की कुठं जायचं आहे. आता आमच्या घरात पण तोच आता रोजचा रोजचा म्हणजे आता सचिनला मी तेच विचारणार होते की आपण काय करायचं. गेल्या वेळेस आम्ही मस्त सूरला गेलेलो, रसलदला जो हाऊस बोटचा आम्ही अनुभव घेतला, नवीनच होता आमच्यासाठी, पहिल्यांदाच नॉर्मल बोटमध्ये बसलेला आहे जेटीमध्ये, पण असा राहण्याचा अनुभव पहिल्यांदाच अनुभवलेला होता. फक्त लोकांच्या रील, ब्लॉग, व्हिडिओ सगळं काही बघायचो. जे कुठे जायचे बाहेर मालदीवला वगैरे, ते पण हाऊस बोट नाही, साईडला अशा झोपड्या असायच्या, टेंट म्हणजे बनवलेले असायचे बांबू बिंबूचे, पण ही प्रत्यक्ष पाण्यातच बोट, तर तो पहिल्यांदा नवीन अनुभव होता आणि चांगला अनुभव होता आमचा तो. तर आता यावेळेस पण बघूया कुठं जायचं, काय करायचं, काय विचार करते सगळेजण. मागं असं बोलत होते की एक फार्म हाऊस घ्यायचा आणि तिथं जेवण वगैरे बनवायचं एक दिवस, पण तो तिथल्या तिथंच असतो, मजा नाही येत. माझी शेजारीन काल आली होती, आम्ही रसलदला गेलेलो, त्यांचा नंबर तो व्हिडिओ मागायला की रिंकू आम्ही ह्या वेळेस प्लॅन करतोय की तिथं जायचा म्हणून सूरला रसलदला, 4-5 त्यांच्या पण फॅमिली आहेत. मी म्हटलं ओके चांगलं आहे जागा, तुम्ही जा अगदी नक्की असं. तर या अशा गोष्टी असतात. आमचं पण आता चाललंय कुठं जायचं, सॅलरी तर काय तोपर्यंत येणार नाही आहे <laughs> सॅलरी कारण सॅलरी 27-28 ह्या वेळेसच येते, कधी कधी 30-31 पण होऊन जातं. त्याच्यामुळे जो आहे तो ह्याच्यातच चालवायला लागतो. सॅलरी असते हातामध्ये की त्याची मग मज्जा असते, लोक प्लॅन करू शकतात असं. आमचं पण आता मी सचिनला कालच विचारतो, तर बघूया आपण काय करायचं, विचारतो मित्रांना, मग नंतर आपण ठरवू आपण पण कुठं जायचं किंवा काय करायचं. दर्शनी काल सगळा हे आपली बारीक सुई सडी त्याने काढलेला, ग्लासांचा फोन कर बनवायला, त्याला सुई सापडली तर सगळ्या त्यांनी गोष्टी इकडच्या तिकडे तिकडच्या इकडे सगळ्या करून ठेवलेल्या पूर्ण त्यांनी. आणि याच्यामध्ये कशा टॅबलेट असतात ज्या तापावरती नॉर्मल आमच्यासाठी, ज्या भारतात म्हणजे पप्पांनी पण दिलेल्या होत्या, बाकी सुई धागा अशा बारीक सारीक गोष्टी मी ह्याच्यात भरून ठेवते. बाकीचं जेवण झालंय आपलं, डाळ आहे, भात आहे, पराठा आहे, त्याच्याबरोबर सुका अंडा कांद्यामध्ये, बस कांदा आणि थोडासा नॉर्मल मसाला तिखटवाला, हळद, थोडीशी जिरा पावडर, धना पावडर आणि तिखट, बस. त्याची ही recipe बनवायची सिंपल.
सगळी अंडी झालीत कापून. मला तर ब्राऊन अंड्यांपेक्षाही पांढरीवाले अंडे खूप छान वाटतात. त्याचा स्मेल पण चांगला येतो आणि खायला पण चांगली वाटतात. ब्राऊनवाली टेस्ट बरोबर नाहीत. लास्ट टाइम घेतली होती दानाची, ब्रँड आहे म्हणजे तो ब्रँड म्हणजे तो एक नाव आहे दाना म्हणून, पण चांगली नाही आहेत. ही छान आहेत अंडी. आणि दर्शला पण आणायला जायचंय शाळेमध्ये. त्या दिवशी मार्केटमधून कांदा घेतला, पण कांदा पूर्णपणे ओला आहे आणि ओला कांदा जास्त टाइम टिकत नाही. मग आणून काय केलं, एका आपले ते छोटेवाले असतात ना प्लास्टिकचे होलवाले, तर त्याच्यामध्ये ठेवला प्लास्टिकच्या भांड्यामध्ये सुकण्यासाठी. कढीपत्ता हा शेतातला आहे, शेतातला म्हणजे इथला मजऱ्यामधला, वाडीमधला, चांगला फ्रेश असतो. तर कढीपत्ता टाकला, कढीपत्त्याने स्मेल एकदम चांगला येतो. आणि <clears throat> त्याच्यातच आपले घरगुती मसाले म्हणजे काय नमक, मीठ, हळद, तिखट, धना पावडर, जिरा पावडर अशा गोष्टी आणि बस एवढंच. तर हो, तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा भेटू नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय, शुभरात्री.